अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. वीस फेब्रुवारी म्हणजे परवा गुरुवारी श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन आहे. तर आता हा प्रगट दिन कसा साजरी करावा त्याबद्दलच आजची आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. माघ वद्य सप्तमी म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा येथील शेगाव गावामध्ये श्री गजानन महाराज पहिल्यांदा दिगंबर अवस्थेत प्रगट झाले. ते कोठून आले, त्यांचा जन्म काय, कुठला आहे हे अद्यापही कोणाला माहिती नाही. आता गजानन महाराज म्हटलं तर एक अतिशय महान संत होते. त्यांनी त्यांच्या प्रेमाने, त्यांच्या चांगुलपणाने लोकांना अध्यात्माची गोडी दाखवली. त्याच्याबरोबर गजानन महाराज गजानन महाराजांनी लाखो करोडो लीला सुद्धा केल्या. आजही महाराष्ट्र काय संपूर्ण जगभर गजानन महाराजांचा आपला एक भक्त परिवार आहे. गजानन महाराजांना श्री असं सुद्धा म्हणतात. गणगण गणात बोते हा अतिशय सुंदर असा मंत्र त्यांनी भक्तांसाठी दिला आणि स्वतः सुद्धा ते अखंड या मंत्राचा मंत्रजप करत होते. गजानन महाराज अतिशय दयाळू, साधे भोळे होते. जेव्हा आपण त्यांच्या लीला ऐकत असतो, त्यांच्या विजय ग्रंथ या ग्रंथाचं पारायण करत असतो, याच्यात ही सगळी माहिती आहे. आता बऱ्याच घरात सात दिवसांचं त्यांचं पारायण चालू असेल. कोणी एक दिवसाचं करतं, कोणी सात दिवसाचं करतं, कोणी तीन दिवसाचं करतं. आता आपल्या घरात तुमच्याकडे फोटो असेल तर आवर्जून गुरुवारी त्या फोटोची पूजा करायची आहे. गजानन महाराजांची जी काही प्रगट दिनाची जी काही कथा आहे, ज्या पद्धतीने महाराज प्रगट झाले होते, त्यांनी कोणाच्या पण पोटी जन्म घेतला नाही, त्याचप्रमाणे गजानन महाराज पण आहे. तर हे सुद्धा प्रगट झाले आहे. ते कुठून आले, काय आले हे कोणालाही माहिती नाही. तर या संदर्भातली छोटीशी कथा आपण बघूया. श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण असल्याचे बिरुदुराजू रामराजू नावाच्या एका लेखकाने आंध्रा येगलू नावाच्या पुस्तकात लिहिले आहे. गजानन महाराज गुढी, परमहंस, संन्यासी, जीवनमुक्त असे महान संत होते. गणगण गणात बोते हा त्यांनी दिलेला मंत्र. आता आपण गजानन महाराजांच्या प्रगट दिनाची कहाणी ऐकूया. वऱ्हाड प्रांतात खामगाव तालुक्यात शेगाव नावाचे एक गाव आहे. या दिवशी शेगावात पातुरकरांच्या घरी मुलांची ऋतुशांती होती. घरात जेवणाच्या पंक्ती उठत होत्या. उष्ट्या पत्रावळ्या उकिरड्यावर टाकल्या जात होत्या. दुपारची वेळ होती. अचानक एक तेजस्वी तरुण तेथे अवतरले. पत्रावळातील अन्न पदार्थ खाऊ लागले. त्यांच्या अंगावर वस्त्रे देखील नव्हती. त्यांच्याजवळ पिण्यासाठी पाणी, एक तुंब आणि मातीची चिलीम होती. चेहऱ्यावर समाधान, शांती होती. ते कुठल्यातरी तंद्रीत होते. त्याचवेळी रस्त्यावर बंकटलाल अग्रवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी जात होते. त्यांचे लक्ष त्या तरुणाकडे गेले. त्याला त्याला बघून हा कोणी विक्षिप्त असावा असे त्यांना वाटले. पण त्या त त्या तरुणाच्या मुद्रा बघून हा कोणीतरी साधू पुरुष असावा असे देखील त्यांना वाटले. कदाचित याला भूक लागली असणार असे बंकटलालला वाटले. त्यांनी परतूरकरांकडून पंचपक्वान्नांनी भरलेले ताट ताट आणून त्या तरुणाच्या समोर आणून ठेवले आणि त्याला खाण्याचा आग्रह केला. त्या तरुणाने सर्व पक्वान्न एकत्र करून खाल्ली. नंतर जनावरांसाठी भरून ठेवलेले पाणी पिऊ लागला. ते बघताच दामोदरपंत कुलकर्णी म्हणाले, पाणी घाण आहे, पिऊ नका. यावर तो तरुण म्हणाला, घाण व स्वच्छ पाणी दोन्ही सारखेच आहे. उष्टे उरकटे व पंचपक्वाने दोन्ही एकच आहे. सर्व सृष्टीमध्ये परमेश्वर आहे. घाण पाणी म्हणजेच परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजेच परमेश्वर आणि पिणाराही त्याहून वेगळा नाही, म्हणजेच तोही परमेश्वरच. हे ऐकताच बंकटलालांनी खात्री पटली की हा कोणी विरागी साधू पुरुष आहे. ते दोघे त्या तरुणाचे पाय धरण्यास धावले, तोवर ते अदृश्य झाले. हे साधू पुरुष दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात श्री गजानन महाराज होय. ते त्या दिवशी शेगावात अवतरले. तो दिवस शके अठराशे मधील माघ वद्य सप्तमी आहे. आता गुरुवारी आपण आपल्या नित्य नियमाच्या सेवा करून सकाळी उठून देवपूजा करून जर तुमच्या घरात शेगावच्या गजानन महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर अर्थात ती स्वच्छ करावी, मूर्तीवर अभिषेक करावा. आता मूर्तीवर अभिषेक करताना तुम्ही श्री तुम्ही पुरुष सुक्तांचं पठण करावं. फोटो असेल तर तो तसाच ठेवावा. फोटोला आपल्याला गंध लावायचा आहे, त्याच्याबरोबर तुपाचा तेलाचा तुम्ही दिवा लावायचा आहे. ज्यांना महाराजांच्या आत्मचरित्राच्या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर ते एक दिवसाचं तुम्ही करू शकता. अगदी दीड दोन तासाचा तो ग्रंथ आहे, एकवीस अध्यायाचा आहे. तुम्ही जर ते करत असेल, कारण बऱ्याच घरात प्रगट दिनाच्या दिवशी त्यांच्या ग्रंथाची सांगता होते आणि भंडारा केला जातो. पण आपल्याकडे जर असं नाही आहे किंवा तुम्हा तुम्हाला हे करणं शक्य होत नाही तर तुम्ही दिवसभरात गण गण गणात बोते गण गण गणात बोते अखंड जेव्हा आठवेल तेव्हा तुम्ही ह्या मंत्राचा मंत्र जप करू शकता. एक माळ करा, अकरा वेळा करा. तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर तुम्ही आवर्जून त्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घ्या. कोणाच्या घरी जर कार्यक्रम असेल, कारण बऱ्याच घरात ह्या दिवशी कार्यक्रम केला जातो, भक्तांना बोलवलं जातं, मग नैवेद्य दाखवला जातो, अन्नदान केलं जातं. तुमच्याकडे सुद्धा जर जवळपास तुम्हाला कोणी बोलवलं तर आवर्जून तुम्ही जावं. गजानन महाराज अतिशय साधे होते, खूप साधे भोळे होते. जेव्हा त्यांची आपण कथा ऐकत असतो किंवा त्यांच्या संदर्भात ज्या काही सिरियल आपण बघत असतो तेव्हा इतका भोळा व्यक्ती, म्हणजे खूपच भोळे होते ते. आणि त्यांनी कधी प्राणी मात्रांमध्ये भेदभाव केला नाही, त्यांनी सगळ्यांना समान वागणूक दिली.
आता श्री गजानन महाराज यांचा आवडतीचा नैवेद्य तो सुद्धा तितका साधा आहे जेवढे श्री साधे होते. आता तो आवडतीचा नैवेद्य म्हणजे पिठलं, ज्याला आपण बेसन म्हणतो, पिठलं आणि भाकर. भाकर तुम्ही कुठलीही करू शकता. पिठलं भाकर हे त्यांना प्रचंड आवडायचं, त्या त्याच्याबरोबर कांदा आणि ठेचा. एखादं तुम्ही मोतीचूरचे लाडू किंवा शिरा जरी ठेवला तरी चालेल. नैवेद्य तुम्ही सकाळी दाखवा किंवा संध्याकाळी दाखवा, तुम्हाला जेव्हा जमेल तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही आता ज्यांच्याकडे फोटो नाही आहे त्यांनी महाराजांना तो नैवेद्य दा दाखवला किंवा आपल्या घरात नैवेद्य दाखवला तरी चालेल. तुम्ही मोदकसुद्धा करू शकता. एकवीस अकरा तुमची इच्छा असेल तर तुम्ही मोदकाचा नैवेद्य अर्पण करू शकता. पण नाही काहीतरी पिठलं भाकर आणि कांदा आणि ठेचा हा त्यांना प्रचंड आवडतो, त्याचा नैवेद्य दाखवावा. ह्या दिवशी जमेल तेवढं अन्नदान करण्याचा प्रय प्रयत्न करावा. श्रींनी त्यांच्या जो काही काळ होता त्याच्यात त्यांनी तेच सांगितलं की प्राणी मात्रांना त्यांना खाऊ घाला, त्यांना दानधर्म करा. एखाद्या जीवाला जेव्हा आपण खाऊ घालत असतो नक्कीच आपल्यासुद्धा मनोकामना पूर्ण होतात. आणि एखाद्या शुभ दिनी जर तुम्ही नामस्मरण केलं, तुम्ही कुठल्या पण देवाच्या जेव्हा सणवार असतात तेव्हा आपण सेवा किंवा नामस्मरण जेव्हा करतो तेव्हा खूप जास्त प्रमाणात आपल्यालाही फायदा होत असतो. म्हणून ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी त्यांचं चरित्र, त्यांचा चालिसा, त्यांचा ग्रंथ श्रवण तरी करावा, पठण केलं तर अतिशय उत्तम. नाही तर गण गण गणात बोते गण गण गणात बोते ह्या मंत्राचा मंत्र जप तरी जरी तुम्ही केला तरी तुम्हाला खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. बाकी तुम्हाला जास्त काही करायचं नाही आहे. ह्या दिवशी एखाद्या गरीबाला अन्नदान केलं तर अतिशय उत्तम. काय माहिती कोणाच्या तरी रूपात येऊन स्वतः श्री तुमचा तुमच्या घरात केलेलं केलेलं अन्न ग्रहण करेल. म्हणून गरीबाला दानधर्म करा. एखाद्याला गरज असेल तर तुम्ही जो काही भाजी भाकरीचा नैवेद्य करणार आहात तो थोडासा वाढवा करा. एक भाकर एक पिठलं जर तुम्ही गरजूंना दान केलं तर नक्की चालेल. हे व श्री हे खूप मोठे संत होते आणि आजही संपूर्ण जगभरात कुठले शिस्त असेल तर ती फक्त शेगावलाच बघायला मिळते. त्यांची शिस्त, त्यांचं आचरण खूप सुंदर आहे. म्हणजे जर तुम्ही खरंच बुलढाणा जिल्ह्यात असतील तर तुम्हाला नव्याने काही सांगायची गरज नाही आहे. आणि जर तुम्ही शेगावला जात असाल तर वारंवार ते बघत असो, तिथली स्वच्छता, तिथलं काम करण्याची पद्धत ही जगात भारी आहे. कुठेच नाही आहे जेवढं शेगावला आहे, जेवढी स्वच्छता आहे, जेवढे पण खरंच खूप भाग्यवान आहोत. जर तुम्ही शेगावच्या जवळपास असेल, बुलढाणा वगैरे, तर खरंच तुम्ही भाग्यवान आहात आणि ही सगळी देवाची कृपा आहे. तर अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला साजरी करायचं आहे. पण ह्या दिवशी दान धर्म करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला एखादं पिवळं फूल भेटलं तर ते तुम्ही श्रींना अर्पण करावं. ज्यांच्या घरात, ज्यांच्या गावात मंदिर नाही आहे श्रींचं, त्यांनी काय करावं, तुम्ही दत्त मंदिरात जा, तुम्ही केंद्रात जा, मठात जा, मंदिरात जा. चराचरामध्ये आपले श्रींचा व्यास आहे. तुम्ही जिथे जाल तिथे ते तुम्हाला दर्शन देतील, यात काही शंका नाही. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.